सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या tarbug रोड येथील ठक्कर इस्टेट येथे Institute of Interior Designers and Design X Nashik दोन हजार पंचवीस यांच्या वतीने तीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या चार दिवसीय भव्य प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या चार दिवसीय प्रदर्शनात बांधकाम क्षेत्रातील इंटेरियर वर्क असो किंवा बांधकाम क्षेत्रातील निगडीत अनेक प्रकारचे वर्कशॉप घेण्यात आले. त्यात नाशिकच्या नामांकित अशा कीर्ती टाईल्सच्या वतीने तीन दिवसीय कॉन्क्रीट मोल्ड बनवण्याचे वर्कशॉप घेण्यात आले. या वर्कशॉपमध्ये लहान वयोगटातील ते महाविद्यालयीन तरुण तरुणी तसेच गृहिणींनी मोठा सक्रिय सहभाग नोंदवलेला होता. आर्किटेक्चर महाविद्यालय आणि इंटेरियर डिझाईन या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी उत्साहानं या वर्कशॉपमध्ये सहभाग घेतला. कीर्ती टाईल्सच्या संचालिका शीतल नवाल यांनी विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिकांसह यावेळी मार्गदर्शन केले. त्याचबरोबर आर्किटेक्ट स्मिता वाणी, आर्किटेक्ट सुचेता घोटेकर यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
Water for a couple of days and then and then it is sun dried.
प्रत्येक आर्टिस्ट आपली एक साईन करतो खालती त्याच्या आर्टच्या राईट हँड कॉर्नरला or what ever त्याचे जे काही फॉन्ट असेल ठरलेलं, तसं आपण आपलं काहीतरी.
This is the cement tile, handcrafted cement tile.
दरम्यान यावेळी या वर्कशॉपमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थिनींनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
मैं शीतल नवाल, C E O of Kirti tiles. Kirti tiles पिछले फिफ्टी इयर्स से हैंडक्राफ्टेड सीमेंट टाइल्स बना रहा है और कीर्ति टाइल्स की हमेशा ये कोशिश होती है कि लोगों में कस्टमाइजेशन का ऑप्शन, कस्टमाइजेशन जैसे डिज़ाइन में, कलर में एंड सिर्फ टाइल्स में ही नहीं, कस्टमाइजेशन कीर्ति डिज़ाइन जो कस्टमर्स देते हैं उसको नेचुरल स्टोन्स में भी उतार कर रेडी करता है. सो, यही कस्टमाइजेशन का थीम लेते हुए डी I Y kits हम लोग लेकर आए हैं एंड सो that लोग अपने घर में बैठकर, जैसे कि स्मिता वानी मैम ने बताया कि खुद घर पे बना सकते हैं, फ्रेंड्स को बनाकर गिफ्ट दे सकते हैं एंड अपने अंदर का वो एक आर्किटेक्ट जगा सकते हैं. And there are lot of customizations इसमें भी, जैसे मोल्ड्स में भी कस्टमाइजेशन है, डिफरेंट डिज़ाइंस बन सकते हैं एंड कलर्स में भी कस्टमाइजेशन है. आप कलर्स बताइए, उस हिसाब से आपको पिगमेंटेड सीमेंट अवेलेबल हो जाएगा. सो, बस आप बोलिए और हम कीर्ति टाइल्स में यहाँ सुनने के लिए तैयार है. सो यस, हर घर खास कीर्ति के साथ.
Thank you.
Hello, hi, I'm Suchita Gotekar. I just attended Kirti Tiles uh, Ceramic Molds uh, seminar instructed by Sheetal ma'am. And it was so good for beginner like us. She explained so well that it ended really, really well. So we are so happy and we are looking forward to attend more seminars like this.
अ, नमस्कार. आज आपण ट्रिपल I डीने ऑर्गनाईज केलेल्या डिझाईन एक्स ह्या व्हेन्यूमध्ये कीर्ती टाईल्सवाल्यांचं कॉन्क्रीटचं वर्कशॉप ठेवलेलं होतं, कॉन्क्रीट मोल्डचं. आणि खूप दिवसापासून ह्या सगळ्या गोष्टी कुठे शिकायला मिळतील याचा आम्ही विचार करत होतो आणि यो- ब- बरोबर आम्हाला ते डिझाईन एक्समध्ये हे वर्कशॉप अटेंड करण्याची संधी मिळाली. एक अतिशय आनंददायी अनुभव होता. अ, अगदी ज- आठ आठ वर्षाच्या मुलांपासून ते सगळेच जण या वर्कशॉपमध्ये सामील झालेत आणि अ, शीतल नवल मॅमने, पवन सरांनी आम्हाला याच्यासाठी खूप सुंदर मार्गदर्शन केलं. ते र- रंगीत सिमेंटमध्ये आणि इतकं क्रिएटिव्ह आपण काहीतरी करू शकतो आणि जे डे टू डे लाईफमध्ये वापरू शकतो, असं एक खूप आनंददायी आनंद अ, अनुभव होता. आम्ही सगळ्यांनी इथे चर्चा पण केली की आता आपण स्वतः तयार केलेल्या काही गोष्टी आनंदाने आपल्या मित्रमैत्रिणींना दिवाळीसाठी, त्यांच्या वाढदिवसासाठी बनवून गिफ्ट करू शकू. याच्या इतकी छान गोष्टच नाही. आणि आर्किटेक्ट तसेही क्रिएटिव्ह असतात आणि ह्यात तर आम्हाला इतकी जास्त क्रिएटिव्हिटी अनुभवायला मिळाली. Thank you so much, Kirti Tiles, for this beautiful opportunity.
आज आम्ही ठक्कर इस्टेट इथे अ, एक वर्कशॉपसाठी आलो आहे. तो वर्कशॉप शीतल नवल मॅमनी अरेंज केला आहे. ते कीर्ती टाईल्सचे ओनर्स ओनर आहेत आणि त्यांनी आम्हाला थोड्या महिन्यांपूर्वी त्यांची इथे केस स्टडीला पण बोलवलं होतं. तर आम्ही डिझायनर स्टुडंट्स आहे, तर आम्हाला नवीन एक्सप्लोर करायला आवडतं वस्तू. तर आम्ही त्यांची इथं सिमेंट कॉन्क्रीट हे सगळं एक्सप्लोर करायला गेलो होतो. तर तिथं आम्हाला त्यांनी खूप काही अ, नवीन मेथड शिकवली की सिमेंटपासून आपण मोल्ड कसं बनवतो. तर त्यानुसार आम्हाला आता कळालं की त्यांचा वर्कशॉप होणार आहे. तर आम्ही एक्सायटेड होतो त्या वर्कशॉपसाठी. तर आम्ही ल- लगेचच एनरोलमेंट दिली आणि इथे आलो. इथं पण त्यांनी आम्हाला खूप कॉपरेट केलं, नॉलेज दिले भरपूर की आपण कसं सिमेंटपासून मोल्ड बनवू शकतो. सिमेंटमध्ये एकच कलर नसतो, भरपूर व्हेरायटीज असतात. त्याच्यामध्ये आपण काय काय एक इफेक्ट देऊ शकतो, लाईक मार्बल इफेक्ट. तर नवीन आम्ही मार्बल इफेक्टबद्दल शिकलो आज. तर मग शीतल मॅम खूप चांगले आहे. तर इथून पुढे परत नाशिकमध्ये काही वर्कशॉप होणार असेल तर आम्ही पुन्हा एनरोलमेंट देऊ आणि बाकी सर्वांना पण आम्ही मोटिवेट करू की ह्या वर्कशॉपमध्ये एनरोलमेंट द्या, कारण की ही जनरेशनच पुढे जाऊन याच्यामध्ये वर्क करणार आहे. Thank you.
या वर्कशॉपमध्ये एल ई डी स्क्रीनवर कॉन्क्रीट मोल्ड बनवण्याची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. सोपे ट्युटोरियल, स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन शीतल नवाल यांनी विद्यार्थ्यांना केलं. दीपक पगारे, nashik news, Nashik.